शहरातील विविध भागात असणाऱ्या रस्त्यावरील उघड्या डिप्प्या धोकादायक झाल्या असून या उघड्या डिप्पींमुळे मोठा अनर्थ घडण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. मोठी दुर्घटना घडल्यानंतर वीज कंपनीला जाग येईल का, असा संतप्त सवाल करत नागरिकांनी त्वरित उघड्या डिप्पी झाकण्याची मागणी केली आहे. शहरातील साक्री रोड, तहसील कार्यालय, 80 फुटी रोड, चाळीसगाव रोड, मालेगाव रोड यांसह विविध भागात उघड्यावर डिप्पी असल्याचं आढळून आलं आहे. उघड्या डिप्पींमुळे वाहनधारकांसह नागरिकांच्या जीवितास धोका निर्माण झाला आहे. शहरातील उघड्या डिप्पींकडे वीज कंपनीचे लक्ष नसेल का, असा सवाल या निमित्ताने उपस्थित होत आहे. सध्या पावसाळ्याचे दिवस सुरू असल्याने या उघड्या डिप्पींमुळे अनर्थ घडण्याची दाट शक्यता असल्याने त्वरित उघड्या डिप्पींना झाकण्याची मागणी नागरिकांनी केली आहे.
मी कृषीनगर धुळे जिल्हा विभागातून आमच्या परिसरातल्या जवळपास सर्व डिप्प्या या पावसाळ्यात बाराही महिने अशा उघड्या अवस्थेत बघायला मिळतात मित्रांनो. या कारणाने थोडासाही पाऊस पडला तरी वीज महामंडळ 2 किंवा 3 सेकंदात लगेच लाईट ऑफ करते. यामुळे नागरिक हे त्रस्त होतात. भर पावसामध्ये सगळ्यांकडे इन्व्हर्टर नाही, सगळ्यांकडे परिस्थिती नाजूक आहे. अशा परिस्थितीमध्ये वीज महामंडळ लगेच वीज ऑफ करून टाकते आणि अशा उघड्या डिप्पीला <clears throat> बाराही महिने उघडे ठेवून ही परिस्थिती धोक्याची नाही का, असं मी धुळेकर जनतेच्या वतीने मी महामंडळाला विनंती करतो. ही परिस्थिती फक्त कृषीनगरची नाही, तर ही परिस्थिती संपूर्ण धुळे जिल्ह्याची आहे. तुम्ही बघत असाल तर जागोजागी डिप्पी, लाईट पोलचे जे खांब आहेत, त्याचे जे सबस्टेशन हे सुद्धा उघडे असतात मित्रांनो. याने वीज लागून दगावण्याची भीती ही 100% असते. तर मला वीज महामंडळाला अशी विनंती करायची आहे, आत्तापर्यंत बऱ्याचशा राजकीय लोकांनीही सुद्धा आंदोलन केले, मोठे मोठे आंदोलनं झालेत, तरी ही दखल घेतली जात नाही. जर ही दखल घेतली जात नसेल तर मी वीज महामंडळाला आजही आवाहन करतो, जर कधी ही विनंती आज तुमच्यापर्यंत नाही पोहोचली आणि पोहोचली असेल तर तुम्ही जर याची दखल नाही घेतली तर लक्षात ठेवा, याच्यापुढे पूर्ण धुळेकर जनतेला घेऊन महामंडळावरती एक मोठा आक्रोश आंदोलन आम्ही काढण्याचा प्रयत्न करू. आणि ही दखल महामंडळाने नाही तर महानगरपालिकेने घेतली पाहिजे अजून, कारण की हे जे मोकाट कुत्रे जे पुरा परिसरामध्ये फिरत आहेत, हे लहान लहान बालकांचे चावा घेत आहेत, यांना मृत्यूपर्यंत पोहोचवतात, तर याची महानगरपालिकेसुद्धा दखल घ्यावी अशी मी विनंती करतो.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.